हाय, नमस्कार. मी सोनाली. मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ हीच देवाचरणी प्रार्थना आहे. चला तर आता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. माझा दादू बघताय तुम्ही, घराला पाणी मारतोय, कारण सकाळची वेळ आहे ना आणि माणसं पण कामाला येणार होते, तर मग त्यामुळं म्हटले घराला पाणी मारून वगैरे आधीच घेऊया. छान वाटते ना अशी डिझाईन पण. अशी डिझाईन केली खिडकीच्या जवळ. दादू मारतोय पाणी घराला. खूप दिवस झालेले होते रुबीला आंघोळच घातलेली नव्हती. म्हणजे जेव्हापासून तिला मी आणलेले तेव्हापासून तिला एकदा पण आंघोळ घातलेली नव्हती, ती लहान असल्यामुळे. तर म्हटले चला आज वेळ पण होता आणि माझ्या दादूंनी शॅम्पू आणलेला होता, तर म्हटले चला तिला पण आंघोळ पण घालून घेऊया. वाटलं नव्हतं ती आंघोळ घालून देईल, पण दिली छानपैकी तिने मस्तपैकी आंघोळ घालून. तर आमचं चाललं आहे तिला टपमध्येच आंघोळ घालत होतो आम्ही तिला.
मुझे भी माफ कर। अब आपको माफी मांगने की कोई जरूरत नहीं। मैं आप लोगों के बेटे ऐसा हूँ ना, आपको मुझे डांटने का पूरा हक है। चलिए अभी आप लोगों ने मुझे आशीर्वाद तो दे ही दिया।
ऐ, बाहेर नाही जायचं. गेली बाहेर, गेली दादू. ए पकडून आण तिला. ओ ते चिंचाईच आपण घरातच घ्यायचं का?
घरातच गेले.
कारण एवढं उन्हामध्ये कोण हे करेल. हां, घरात आपण एका गोणीवरती फोडू. आणला का?
टॉयलेटच्या माग.
कुठे गेली होती ग? ए जोडू का तुला?
ना.
आज आमच्या रुबीने आंघोळ केली आहे मस्त. व्हाईट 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 कापूस आहे, खूप छान दिसते ना. तिला आज आंघोळ केली आणि मोकळं सोडलं ना, ती इकडून तिकडून इकडून तिकडून नुसती उड्या मारू राहिली आणि तिला खूप आनंद झालाय. हाय ना गं रुबी, आनंद झाला तुला खूप. एक खेळ कर बरं का आमची रुबी. मी ना आज आहे ना चिंचा फोडायचं काम आणलंय. तर चला आता हळूहळू जेवढं होतील तेवढं आपण चिंचा पण फोडू. काय कशी चावती पाहिले का ही? तिला नाही, तिचे दात आहे ना सळसळ सळसळ करते. चला आता खेळ. तिला ना आपण बांधून टाकू, नाही तर ही आपल्याला त्रास देईल. तिला ना आता बांधून टाकते मी, नाहीतर ती काय हेच करून देणार नाही. ए दादू, हिचा बेल्ट कुठे आहे? हे ना, ही पकडील. पाहिजे किती उड्या मारती पाहिजे ना. सकाळीच त्या माणसाने ना चिंचावाल्याने गोणी आणून टाकलेली होती चिंचाची. तर मला काही एवढी त्या चिंचांच्या कशी फोडतात काय वगैरे ते काही माहीत नव्हतं, पण म्हटले चला आपण करून बघूयात. माझं पण म्हणजे फर्स्ट टाईमच होता चिंचा फोडायचा. तर अशा प्रकारे आम्ही चिंचा वगैरे फोडल्या आणि त्यातून चिंचुके वगैरे पण बाहेर काढून ठेवलेले होते. घरी माणसं पण आलेली होती. घराच्या आतमधून प्लॅस्टर करायचं काम चालू होतं त्यांचं. आणि चला मी आता माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.